देवीला पण घटी बसवतात आणि घरातले जे देव आहेत त्यांचीही पूजा करत नाही, म्हणजे प्रश्नच मिटला पूजेचा <laughs> असं. तर बावीस तारखेपासून आपला जे आहे ते घटस्थापना आहे. तर माझी मैत्रीण मला विचारते की घट, आता मी त्यांच्या घरी गेले होते गेल्या वर्षी, तर त्यांनी घट तर बसवलं होतं पण त्यांनी नऊ दिवस पूजा सुद्धा केली नव्हती. मग आता अनेकांना प्रश्न पडत असतो की आपण नऊ दिवस इतर देवांनाही घटी बसवायचं का, का फक्त आईलाच घटी बसवायचं? आपण घरातलं जे कुलदैवत आहे, आपले जे घरातला देवारा आहे, त्यावरचे जे देव आहे त्यांची आपण पूजा करू शकतो का? त्यांना स्नान, गंध, अगरबत्ती, जे फुलं वगैरे वाहणे आहे, कुंकुम वगैरे, ते सगळं पूजा आपण नित्यसेवा करू शकतो का? असं भरपूर जणांचा प्रश्न असतात आणि यामध्ये खूप जण कन्फ्यूज असतात की करायचं का नाही. प्रत्येकांचं मत वेगळं वेगळं असतो, ज्यांना त्यांना आपल्या सोयीप्रमाणे तो जे आहे मत तयार करत असतो. पण आपले गुरु काय म्हणतात याबद्दल हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, आपले मत चुकीचे असू शकतात, माझे मत वेगळे असतील, दुसऱ्या व्यक्तीचे मत वेगळे असतील, आपले मत वेगळे वेगळे असू शकतात, कोणाचं बरोबर असू शकतो, कोणाचं चुकीचं असू शकतो. पण आपले जे गुरु म्हणत असतात, गुरुचं मत तर हे बरोबरच असतं. त्यामुळे आपले गुरु काय म्हणतात, गुरुमाऊली काय म्हणतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की घट फक्त देवीलाच बसवायचा आहे का इतर देवांनाही घटी बसवायचा असतो, हा खूप जणांचा प्रश्न असतो. आता केंद्रामध्ये मी रोज जाते, रोज भरपूर महिला, आता ओळख खूप चांगली झालेली आहे, खूप जण हे विचारतात, फोन करून करून विचारतात नेहमी की हे करायचं का ते करायचं, म्हणजे असं होतं. तर तेव्हा भरपूर जणांचे असे प्रश्न असतात, मार्गदर्शनामध्ये सुद्धा असं सांगितलं जातं आणि गुरुमाऊली स्वतः आपल्या हितगुजामध्ये असं सांगत असतात की देवीला जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा इतर देवांना घटी बसू नये, कारण हा जो काळ आहे, आई आता थकलेले आहेत, आई विश्रांती घेत आहेत, म्हणून फक्त आईचा नवरात्र आहे हा, म्हणजे या नवरात्रामध्ये फक्त आईला आपण आराम देत असतो, म्हणजेच फक्त आईला घटी बसवत असतो आपण. इतर जे आपले देवाराचे घरातले देव आहेत त्यांनी घट त्यांना घटी नाही बसवायचं, म्हणजे त्यांनी आपण नित्यसेवा, त्यांना स्नान घालणं, त्यांनी आपली जे नित्यपूजा आपण करत असतो तशा प्रकारे. आता आपण जेव्हा गणपतीची स्थापना करत असतो तर फक्त गणपतीची आरती करतो का घरातल्या देवांची आरती करतो, मला सांगा बरं तुम्ही? नाही ना, आपण घरातला जे देवार आहे, आता हा गणपतीची आरती केल्यानंतर तुम्ही घरामध्ये आरती करत असाल, त्यानंतर दाखवत असाल मंदिराला, ती गोष्ट वेगळी, पण जसे आपण बाप्पाची आरती कस करतो तसं देवारा आहे, म्हणजे जे देव आहे तुमचे मंदिरातले त्यांची पण आरती करतो का आपण? नाही, फक्त गणपती आहे, गणपती आहे, गणेश चतुर्थी आहे म्हणजे आपण फक्त गणपतीची पूजा करत असतो तशा प्रकारे, म्हणजे गणपतीची स्थापना करून त्यांची वेगळ्या प्रकारे आपण पूजा करत असतो, आहे ना. पण देवारातले जे इतर देव आहेत त्यांना आपण पूजा करतो का नाही? करतो. त्याच प्रकारे यामध्ये काय आहे की आपल्याला देवीचं फक्त घट बसवायचा आहे, म्हणजे स्थापना ज्या दिवशी आपण केलं असतं घटस्थापना, त्या दिवशी त्यांना चांगल्या प्रकारे घटस्थापना कशी करायची आहे एकदम शास्त्रोक्त विधीप्रमाणे आपल्या स्वामी समर्थ मार्गानुसार कसं करायचं असतं शास्त्रोक्त पद्धतीनं घटस्थापना, ते मी व्हिडिओ बनवलेला आहे प्रॉपर, त्यामध्ये बघा शास्त्रोक्त पद्धतीने घटस्थापना कशी करायची हे संपूर्ण माहिती दिली आहे सुरू ते शेवटपर्यंत.
तर घट कसं बसवायचं आहे? सुरूला जेव्हा आपण पहिल्या दिवशी घट बसवतो त्या वेळेलाच आपल्याला सोळा वेळा पुरु स्त्रीसूक्त म्हणून आपल्याला देवीला अभिषेक वगैरे घालून पंच पंचामृत आहे त्याच्याने तुम्ही अभिषेक घ्याला किंवा साध्या पाणीने तुम्ही अभिषेक करा किंवा हळदीचा किंवा कुंकुमचा अभिषेक वगैरे घालून आपल्याला आईला स्नान वगैरे घालून त्या दिवशीच आपल्याला त्यांना आंघोळ करून व्यवस्थित चांगल्या प्रकारे पूजा वगैरे करून बसवायचं आहे. आणि नंतर जो रोज आहे आपल्याला त्यांना पूजा नाही करायचं आहे, फक्त लांबूनच हळद कुंकू अक्षता फुलं वाहायचं आहे. लांबूनच आपल्याला जे दिवा वगैरे आपण अखंड दीप प्रज्वलित करायला करायचं प्रज्वलित करायचं आहे या नवरात्रामध्ये. अशा प्रकारे आपण लांबूनच त्यांना पूजा करत असतो. म्हणजे रोज देवीला आंघोळ नाही घालत, म्हणजेच आईला आपण घटी बसवलेला आहे. आईला आपण रोज आंघोळ नाही घालत, त्यांना हात नाही लावत, कारण त्यांची झोप जी आहे ती आता निद्रावस्थेमध्ये आहे, ते आराम करत आहे, तर त्यांची झोप मोडणे होते मोड होते ना, झोप मोड होते. त्यामुळे लांबूनच आपण फक्त लांबूनच हळद कुंकू वाहायचं, अक्षता वाहायची, फुलं वगैरे वाहून घ्यायचं आणि जे माळ वगैरे आहे ते चढवायचं आणि धूप दीप अगरबत्ती सगळं आरती बिरती लांबूनच करायचं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला त्यांना व्यवस्थित पण जिथे का मनाने तुम्हाला हौसीना आहे त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही त्यांना आंघोळ घाला आणि स्थापना करा त्यांची आणि त्यांना घटी बसवा. इतर देवांना असं काहीच करायचं नाही आहे. आता त्यामुळे काय होतं, भरपूर जणांचे कोण काय म्हणतं, माझं एकच मत असतं की आता केंद्रामध्ये मी उदाहरण देते तुम्हाला, भरपूर महिला येतं जे ते आपल्या आपल्या पद्धतीने सांगतात, नाही आमच्यात तर असं करतात, नाही आमच्यात तर तसं करतात. परंपरा प्रत्येक व्यक्तीची वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकाचं मत वेगळं वेगळं असतो. पण तुम्हाला बरोबर असं पाहिजे की ना एक्झॅक्ट खरं मत कोणतं आहे हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आपला गुरु काय म्हणतात, आपले गुरु याबद्दल काय म्हणतात ते खरं असतो, तो बरोबर असतो. म्हणूनच गुरु आपले काय सांगत असतात तेच करावं आणि तोच खरा आहे असं समजावं आणि त्यांच्यावर विश्वास करून आपण पुरी आपले जे आयुष्य आहे ते त्याच्यानुसार आपल्याला चालायचं आहे. तर गुरुमाऊली स्वतः सांगत असतात की घट फक्त देवीचा असतो, म्हणजे फक्त देवीला घटी बसवायचा असतो, इतर देवांना घटी बसवायचा नसतो. तर सांगायचं तात्पर्य, इतर देवांना तुम्ही जशा प्रकारे पूजा करत असता तशाच प्रकारे पूजा करा, त्यांना घटी बसवू नका. आणि जे देवीचा घट आहे त्यांना शिवेशिवी न करता लांबूनच आपल्याला त्यांना पूजा वगैरे आपल्याला त्यांना करायची आहे. I hope तुम्हाला कळालं असेल. काही प्रश्न असतील तुमचे तर नक्की विचारा कमेंटमध्ये, काय आहे काय नाही, व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला नक्की सांगा आणि सगळ्यांना शेअर करा. Facebook, Insta Instagram, Facebook, WhatsApp जे काही असेल सगळ्यांना माहिती पोचवायला पाहिजे, कारण की यामध्ये खूप जणांना डाऊट असतो की नाही काही जण घटी बसवतात, म्हणजे देवीला पण घटी बसवतात आणि घरातले जे देव आहेत त्यांचीही पूजा करत नाही, म्हणजे प्रश्नच मिटला पूजेचा <laughs> असं असतो. तर असं न करता जे व्यवस्थित जे पूर्ण माहिती आहे, जे खरी माहिती आहे ती माहिती जाणून घ्यायचं आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा. श्री स्वामी समर्थ.